असा काही किस्सा घडलेला आहे की जो मी तुम्हाला सांगणार आहे. मला हसायला ह्या गोष्टीमध्ये हसायला नाही पाहिजे, पण मला हसायला पण खूप येते, मला कंट्रोलच होत नाही आहे. तर चला ते पण सांगते. आणि ना ह्या वर्षी मिस्टर दिवाळीला नाही आहे, फक्त पंधरा दिवस राहिले होते आणि माझे मिस्टर आत्ता अमेरिकेला गेलेत आणि इथे आमच्यासोबत दिवाळीला नाही आहे. कोणत्या बायकोला असं वाटतं की असं सणाच्या वेळेस, बाकीचे इतर सण जाऊ द्या, पण दिवाळीला तरी वाटतं की आपला नवरा आपल्याजवळ असला पाहिजे. हॅलो फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे नेक्स्ट डे आणि नेक्स्ट डे उठल्या उठल्या मी व्हिडिओ स्टार्ट करते. उठल्या उठल्या म्हणण्यापेक्षा मी आता सध्या आंघोळ वगैरे करून देवपूजा झालेली आहे. मुलं अजून मस्त झोपलेलेच आहे आणि आता मी मस्त गरमागरम चहा पिणार आहे. तुम्हाला एकदा मी दाखवते दोघे कसे झोपलेत आणि काल काय झालं हे मी तुम्हाला सांगते. आत्ता मला आठवला, तर व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तर चला आधी दाखवते. तर इकडे तुम्ही बघू शकता हे दोघे इथनं असे झोपलेत बरं का. हिला ना परीला ह्या साईडने झोपायचं असतं, वीरला त्या साईडने झोपायचं असतं आणि दोघांना पण माझ्याच कुशीत झोपायचं असतं बरं का. मग मी मध्ये झोपते आणि पुढे काय झालं ते सांगते. इथे गादी बघून घ्या खाली, नशीब इथे गादी आहे खाली. तर चला मी सांगते काय झालं. झालं <clears throat> झालं काय माहिती आहे का, काल ना साची आलेली झोपायला. साची कोण तर साची ना आमच्या शेजारची आहे, ती आली होती झोपायला आणि तिने खाली गादी टाकलेली होती आणि आम्ही तिघे वरती झोपलेलो होतो. त्यांना परीला कडेने झोपायचं असतं आणि परी म्हणजे कधीच नाही होता असं, कधीच नाही. तर ना काल पहिल्यांदा असं झालं की परी ना कडेला झोपलेली होती आणि बदकन ती खाली पडली. नशीब खाली गादी होती. मी यांना काल सांगितलं ना, म्हणजे यांचा व्हिडिओ, मिस्टरांचा व्हिडिओ कॉल आला होता, तर मग मी त्यांना सांगितलं ना, तर मला हसायलाच कंट्रोल होत नव्हतं. अगं ते मला म्हणतंय परी पडली आणि तुम्हाला सांगत सांगत हसतीये म्हणून. मी का हसतीये, तर खाली गादी होती, तिला काही लागलं नाही म्हणून. तर ती खाली पडली आणि ना <laughs> रडायला लागली आणि मला पटकन जाग आली. मी ना डायरेक्ट असं आपण बॉल कसा उचलतो अशी उचलली आणि पटकन माझ्या कुशीत घेतलं तिला आणि तिला म्हटलं बाबू तुला लागलं लागलं. तिला काही झोपी गेली, पण मला काही झोप आली नाही. म्हटलं जर का म्हणजे तिचं कसं होतं माहिती आहे का, ती जर पडली ना अशी, म्हणजे ती छोटी होती ना तेव्हा जर ती पडली असं खाली थोडंसं ओलं वगैरे असलं किंवा तिने सू केली आणि पटकन तिथनं चालायला निघाली आणि ती जर पाय घसरून पडली ना तर तिला ती डोक्यावर पडायची आणि डोक्यावर पडलं ना ती खूप रडायची, खूप जास्त. आणि रडत रडत ना ती नंतर तिला उलटी पण व्हायची. मग मला ना त्याचीच भीती रात्री की नाही का तिला बेड वगैरे लागला की काय साईडला, तर तसं काही नाही झालं, ती निवांत झोपली.
तर रात्री पण असं झालं की मी कि किचनच्या तिथे ना पावभाजी बनवत होते किचनमध्ये आणि वीर आणि ती खेळत होती. तर वीरला खूप मस्ती, वीर खेळता खेळताना ती लपली आणि लपली कुठे माहिती आहे, किचनच्या खाली. आणि साची तिला सांगते की तू जर आता उठली आणि बाहेर यायला लागली ना तर डोक्याला लागेल म्हणून, असं ती म्हणत होती. पण हिने काही ऐकलं नाही हां. ही बसली बसली आणि उठली आणि वरती डायरेक्ट डोक्याला इथेच तिच्या लागलं, इथे लागलं तर रात्री टेंगुळ आणून घेतलं तिने. तर अशी करामती आहे ना. आणि मग तिला आम्ही सांगितलेलं आहे ना की आधी की तुला लागेल म्हणून, मग तिच्या लक्षात होतं की आईने आणि साची दीदीने मला सांगितले लागेल, मी ऐकले नाही, मग कुठे रडते, मग नाही रडत, फक्त ओ केलं, पण इथे टेंगुळ आलं तिला. तर अशी काही आहे ही परी. मला आत्ता आठवलं बोलता बोलता, म्हटलं तुम्हाला दाखवावं ते झोपलेत म्हणून, मग तो किस्सा मला आठवला कालचा. तर चला आता मी चहा बनवते फायनली आणि मग तुमच्याशी बोलते. चहा मस्त माझा रेडी झालेला आहे. तर चला आता चहा घेते, मग बोलते तुमच्याशी. तुम्ही सर्वजण छानच असाल. मी आज काही छान नाही आहे सकाळी नऊ वाजल्यापासनं. तर त्याचं रिझन मी तुम्हाला सांगते. सकाळी काय झालं, वीरला मी चहा बिस्किट खाल्ले आणि वीरला बोलले की तू चहा बिस्किट खातो का, चहा दूध बिस्किट वगैरे. तो बोलला की ठीक आहे आई खातो म्हणून. आणि त्याला मी ब्रश करायला सांगितलं, त्याने ब्रश वगैरे केला. दूध गरम होतं म्हणून मी त्याला दूध आणि चहा बिस्किट दिले. त्याने काय केलं, बिस्किट बुडून खाल्ले आणि दूध माझ्याकडे घेऊन आला आणि इथे किचनवर ठेवायला लागलं. तर मी त्याला ओरडले, मी त्याला म्हटलं दूध पिऊन घे. तर तो माझ्याशी अशा वेगळ्या टोनमध्ये बोलला, ते गरम आहे ना, मी कसं पिणार, असं बोलला मला. तर मला जरा वाईट वाटलं, मी त्याला ओरडले, म्हणजे मी त्याला ना मारलं ना काही केलं, मी त्याला फक्त एवढंच बोलले की तू जास्त बोलायला लागलाय. त्याला बोलले तू जास्त बोलायला लागलाय, तुझं जेवढं तोंड चालतं ना तर तेवढे हात चालव आणि स्वतःचा आवर, आंघोळ पण कर आणि कपडे पण घाल. त्यावेळेस मी त्याला रागात बोलले, त्याने त्याची आंघोळ पण केली, कपडे पण घातले आणि तो स्कूलला निघाला. त्याचं टिफिन वगैरे मी पॅक केला, बॅग भरून दिली आणि खाली गेले सोडवायला. तो शांत शांतच होता. नंतर मला म्हणजे असं वाटलं की त्याला जवळ घ्यावं आणि म्हणावं की तू असं का केलं म्हणून. परत म्हटलं आपण ओरडतो आणि पुन्हा त्याला जवळ घेतो, मग मुलांना काही फरक पडत नाही त्या गोष्टींचा, त्यापेक्षा आहे ना याला मी काही बोलायलाच नको आत्ता. तर तो बसमध्ये गेला, रोज ना असं हसत चेहऱ्याने तो बाय करतो. तर त्याने फक्त एकदा दोनदाच फक्त असं केलं आणि त्याने समोर बघून घेतलं.
मला एवढं वाईट वाटलं, एवढं वाईट वाटलं. आता वाजले साडे अकरा, अजून मी नाश्ता पण केलेला नाही आहे. यांचा कॉल येऊन गेला मिस्टरांचा, त्यांच्याशी पण मी असं नाही का शांत शांत याच्यातच बोलले. माझं बोलण्याचा अजिबात मूड नव्हता, कारण मला फक्त वीरचा चेहरा समोर दिसतोय आणि त्याचं ते बारीक झालेलं तोंड समोर दिसतंय. मग मी त्याच्या टीचरला फोन केला आणि टीचरला विचारलं की वीरकडे गेला होता का तुम्ही, तर ते बोलले हो, म्हणजे त्याचं स्कूलमध्ये देवांश नाव आहे म्हटलं. तर त्या बोलल्या की हो. म्हटलं तो काही शांत असं नाराज वगैरे का? म्हणे नाही, एकदम छान आहे म्हणे, खेळतोय मस्त, स्टडी पण करतोय. मुलं जातात विसरून, पण एक आई आई अशी असते ना की थोडंसं जरी मुलांना बोलली, ओरडली, मारलं तरी पण वाईट वाटतं, दिवस चांगला जात नाही. तसंच माझं झालं आहे आज. मला अजिबात करमलं नाही, अजिबात नाही. आता साडे अकरा वाजून गेले, अजून मी नाश्ता पण केलेला नाही आहे. म्हटलं चला आता थोडंसं कामाकडे जाऊन येऊ, चक्कर मारून येऊ, थोडंसं फ्रेश तरी होईल मी. आणि श्रू खेळते इकडे, तर दाखवते मी तुम्हाला, थांबा. तिच्या बेबीला घेतलंय आणि हे करते, खेळते. काय करत होती का बेबी तू? श्रीव काय करते तू? तर श्रीवची आंघोळ वगैरे झाली आहे आणि तिने तिच्या बेबीला मला बोलते की मला बेबीला आणून दे, मला त्याला जेवायला भरवायचे. तर तिचं बेबी दाखवते, त्याचे कपडे काढलेत आम्ही. हे तिचं बेबी, असं गोड गोड बेबी. हाय कर, हाय. तिचे बेबी हाय करते का सगळ्यांना? त्याला बोल हाय कर म्हणून. हाय. आता त्याला जेवायला भरव हा बच्चा. मी भरवू? बर ठीक आहे, मी भरवते, राहू दे इथे. हा हे चमचा घेऊ आणि काय करू आता? हा ठीक आहे, असे भरवू ना मी त्याला. ये खाल्लं तुझ्या बेबीने. छोटे मुलं किती निरागस असताना, ना कसलं टेन्शन ना काही, ना कामाचं टेन्शन, फक्त असे मस्त छान खेळत राहतात त्यांच्या त्यांच्या नादामध्ये. काय करू
मी आते तिला.
ते, चला मग बाय. तर आता रात्रीची वाजलेले सात आणि आज मी मुलांसाठी बनवत आहे पावभाजी. म्हटलं चला, बाबा यांचे बाबा अमेरीकेला गेल्यापासून मी यांच्यासाठी काही बनवलं नाही वेगळं, कारण हे जेव्हा इथे होते त्यावेळेस आम्ही असं चिकन किंवा बिर्याणी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बनवायचो, पावभाजी वगैरे. तर म्हटलं ना आज ना मुलांना काहीतरी वेगळं खायला घालावं, म्हणून मी आज त्यांच्यासाठी ना पावभाजी बनवते. उशिरा उशीर झालाय, पण मग मला नंतर सुचलं की काहीतरी बनवावं मुलांना, म्हणून मी आता पावभाजीचं सर्व सामान घेऊन आले. समूला पाठवलं होतं पाव आणण्यासाठी, समू पाव पण घेऊन आलेला आहे. आणि माझ्याकडनं ना आता एक प्रॉब्लेम झाला आहे, माझं आहे ना बेडगी मसाला संपला. तुम्हाला माहीतच नाही की माझा बेडगी मसाला संपला आहे म्हणून. तर मग समूला म्हटलं की आता तू जाऊन परत जा आणि घेऊन ये. तो पाव आणायला गेला तेव्हाच मी त्याला कॉल केलेला, पण त्याला गाडीवरनं ऐकायलाच नाही आलं. तर म्हटलं आता तू परत जा आणि घेऊन ये.
तर मग दाखवते मी तुम्हाला कशी तयारी झाली माझी बनवायची. तर चला, तर आता मी पावभाजी बनवते ना, तर मला यांची आठवण आली. म्हटलं हे असताना ना मी कशी वेगवेगळं काही ना काही बनवायची आणि ते गेल्यापासून ना काहीच बनवलं नाही. तर ना मला नंतर असं पण वाटलं की आता म्हणजे कसं बघा ना, पंधराच दिवस राहिलेले होते दिवाळीला आणि हे तिकडे गेले, तर आता दिवाळीला अजिबातही मूड नाही आहे आमचा. कारण काय करणार ना, आम्ही फक्त मुलं मुलंच घरामध्ये, समूह मी वगैरे असं. आणि दिवाळीला काही असं स्पेशल काही वाटणार नाही मला, कारण आपण जेव्हा गोडधोड बनवतो, दिवाळीचा जे हे बनवतो फराळ, तर तेही मी काहीच बनवणार नाही आहे. बघेल, नाहीच बनवणार शक्यतो, कारण कोणी खात पण नाही. हे असल्यानंतर कसे हे तरी खायचे थोडंफार, आणि मुलांना तर मग मी सोनेवाडीवरनं वगैरे आणेल. आणि काय करावं सुचत नाही आहे मला दिवाळीला खरं बघायला गेलं तर. असं ना उदास उदास वाटतंय की नाही का, काहीतरी मिसिंग आहे, काहीतरी मिसिंग आहे असं. कारण मागच्या दिवाळीला ना हे होते तेव्हा खूप मजा आली होती. म्हणजे कोणताही सण जरी असला ना आणि हे जरी इथे असले ना तर खूप भारी वाटतं. म्हणजे आमची ना चार पाच दिवस आधीपासूनच तयारी चालू होती. दसरा असो किंवा बैलपोळा असो किंवा गणपतीत गणपतीत तर एवढी मजा केली आम्ही ना. हे होते ना इथे आपल्याला असा गणपती घ्यायचा, आपल्याला असं डेकोरेशन करायचं, आणि आम्ही सगळं डेकोरेशन घरी केलं होतं. बाहेर ना फक्त आहे ना हे घेऊन आलो, सामान घेऊन आलो आणि सगळं डेकोरेशन आम्ही घरामध्ये केलं. आणि सगळं माझ्या मिस्टरांचं डोकं होतं की कुठे कसं वापरायचं, काय करायचं. आम्ही रात्री जेवण वगैरे झालं की डेकोरेशनच्या तयारीला लागायचो. आणि ह्यावेळेस असं झालं आहे ना की दिवाळी आली पंधरा दिवसांवरती आणि हे गेले. आणि तर इकडे माझी पावभाजी रेडी झाली आहे आणि इकडे वीर दादा जेवायला बसलाय. तर तू सांग मला कशी झाली आहे?
ब्युटिफुल,
छान झाली आहे ना? इकडे मामा पण बसलाय, मामाला पण आवडली, एकच नंबर झालाय मामा म्हणतो. कशी झाली आहे साची दीदी?
खूप छान.
माझी श्रीव पण खाते. तर मी इकडे मस्त पावभाजी बनवली आहे आणि पाव आहे. तर आता वीचा टिफिन सकाळी हाच असणार आहे. ना तुला पावभाजी टिफिनला?
नाही चालणार.
नाही चालणार, पण आई तेच देणार. काय करते ग बाबू असा? हम्म? आणि माझ्या ह्या श्रीवला ना फक्त साची दीदी पाहिजे. बघा आई कमी साची दीदी जास्त आहे तिला, हो ना? का ग ए श्रीव?
शांत बस.
खाऊ दे खाऊ दे, दीदीला पण खाऊ दे. बघा ह्या दोघांचं ना अजिबात पटत नाही.
तू शांत बस, तू शांत बस.
काय म्हणते तू मामाला?
शांत बस.
येस. पाणी.
पाणी पाहिजे? घे.
पाणी.
चला, आता मी पण खाते पावभाजी.
पाणी.